महावाचन उत्सव 2024 अंतर्गत पुस्तकाचे वाचन करून त्याचे सारांश लेखन विद्यार्थ्यांना करायचे आहे. इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी करता सारांश लेखन नमुना कथा क्रांतीवीरांच्या भगतसिंग या पुस्तकाच्या रूपाने आपण करणार आहोत.
सारांश लेखन. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला क्रांतिकारकांचा इतिहास वाचणे फार आवडते. म्हणूनच मी भगतसिंग यांच्या आयुष्यावरील कथा क्रांतीवीरांच्या भगतसिंग या पुस्तकाचे वाचन केलेले आहे. लेखिका नयनतारा यांनी या पुस्तकात शहीद भगतसिंग यांच्या आयुष्यावर प्रकाश टाकलेला आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावरून पुस्तकाच्या आतील काय या प्रश्नाचे उत्तर मिळते. मुखपृष्ठावर शहीद भगतसिंग यांच्या फाशीच्या घटनेचा प्रतीक म्हणून वापर केलेला दिसून येतो. भगतसिंह यांचे बालपणातच त्यांचे भविष्य वाचायला मिळते. शहीद भगतसिंहांना असलेली अवांतर वाचनाची आवड अनुकरणीय वाटली. शहीद भगतसिंहाचे राष्ट्रप्रेम अतुलनीयच म्हणावे लागेल. इंग्रजांच्या विरोधात त्यांनी स्वीकारलेला सशस्त्र लढा त्यांची पराक्रमाची उत्तम छटा वाटली. शहीद भगतसिंहाचे यांचे कोर्टातील वक्तव्य आम्हाला फार प्रेरणादायी देणारे आहे. सर्वांनी हे पुस्तक अवश्य वाचावे. शेवटी एवढेच लिहावेसे वाटते, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय.
मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.